नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mama.
ना बेटा, फ्लँकीज दे सर्वांना. ओके, आणि आता आपण कुठे चाललोय रे? हा, कुठे चाललाय तू? तू कुठे चाललाय? कुठे चाललाय बाबू तू? सर्वांना बाय कर, बाय कर सर्वांना.
Bye.
तू कुठे चाललाय शा? तू जेवण केलं बाबू? जेवण केलं तू? मम्मा कसं केलं? मम्मा कसं केलं?
Ah.
अच्छा केलं मम्मा, कसं केलं तू? कसं भाता कसं खायचा?
Ah.
असं खाल्ला भाता? बरं ठीक आहे, चालेल. तर मंडळी, आज गुरुवार आहे आणि मी निघाले विशालच्या ऑफिसकडे. ॲक्च्युली सकाळी विशालला टिफिन द्यायला नाही जमलं मला आणि उपाशीच गेले, नाश्ता पण नाही, चहा पण नाही दिला, उपाशीच गेले आहे. त्याचं कारण माझी माझी झोप म्हणजे मग त्यांनी मला उठवलंच नाही, म्हणजे त्यांनी मला उठवलंच नाही, मी झोपलेली होते तर त्यांनी मला आवाजच नाही दिला, स्वतःहूनच निघून गेले. आणि मग नंतर मी उठले तर बघितलं तर विशाल घरात नाही, म्हटलं ऑफिसला निघून गेले म्हणून. मग म्हटलं ठीक आहे, टिफिन बनवून देऊन येते एकदा आणि बाकीचं पण रुटीन आहे ते पण होत राहील. तर मग चला आपण जाऊ विशालच्या ऑफिसवरती. ॲक्च्युली त्यांना माहिती नाही की मी येणार आहे म्हणून, डायरेक्ट सरप्राईजच देणार आहे. तर चला मग आता बघू विशालची काय रिॲक्शन आहे ऑफिसमध्ये गेल्यानंतर. तर टिफिन इकडे बॅगेमध्ये घेतलं आहे आणि चला निघते. चावी घेतली, पैसे हे वगैरे सगळं घेतलं आहे. ठीक आहे, काय नाही, ऑटोने जाईल आणि ऑटोने पटकन येऊन जाईल. तर मग चला. तर टिफिनमध्ये वरण भात आहे, शेपूची भाजी बनवलेली आहे, चपात्या आहेत. आणि सकाळ सकाळी फोन केला होता त्यांनी मला, तर फक्त मला बोलले की मी म्हणा काय नाश्ता करतात, तर बोलता पोहे खातोय म्हणून असं. मला ते पण खूप मनाला लागलं की आणि म्हणता पोहे खूप थंड झालेत रे आधी कॅन्टीनमध्ये, पण माझ्याकडे वेळ नाही आहे, पण खाऊन पटकन जातो ऑफिसमध्ये असं मला बोलले. म्हटलं ठीक आहे चालेल, चला डबा नेऊन देऊ, बघू. आणि वाजले तीन दुपारचे, तीन साडेतीनलाच ते जेवणासाठी उतरतात असं आहे, मग त्याच टायमावरती जाईल. आणि हो, आरविशला विशालला अजूनही माहिती नाही की मी येणार आहे ऑफिसमध्ये किंवा ऑफिसमध्ये डायरेक्ट त्यांना दिसेल असं. तर बघू आता गेल्यानंतर काय होतंय. पहिलं तर थोडं ओरडतील तुला काय गरज होती दुपारचं निघायची, पण ठीक आहे चालेल, चलत आहे. आरू तू कुठे चालला?
Kaka.
बाबांकडे?
Mama.
बाबा कुठे आहे?
Baba.
बाबा तिकडे आहे. तू बाबाकडे चालला? बाबा ऑफिस गेले. आपण कुठे चाललो मग?
Baba. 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 Baba.
A for, B for aeroplane, A for aeroplane रे, आणि B for ball, C for cat.
Baba. Bye. Yeah.
हा ठीक आहे, चला मंडळी. तुम्ही इकडे बघू शकता बाहेर किती ऊन आहे ते.
तर इथं आरतीने मला आता सरप्राईज दिलाय. तर मी कामावर मी जेवण ऑर्डर दिलं होतं, पण आरतीने माझ्यासाठी घरून टिफिन घेऊन आली. तुम्ही बघू शकता इथं ही माझी फ्रेंड आहे अक्षदा. आरू.
तर विशालचं जेवण झालेलं आहे. हा, आणि त्यांनी फ्राईड राईस खाल्ला आणि भाजी चपाती खाल्ली, फक्त वरण भात वगैरे नाही खाल्लाय. बोले राहते घरी आल्यावर खातो, कारण मग राईस आहे ऑलरेडी त्यासाठी. विशाल
सरप्राईज बघून एकदम मी पण एकदम शॉक झालो. ते अचानक टिफिन वगैरे आणला आणि भाजी चपाती आणली होती मी, पण मला सांगितलं नव्हतं. जर सांगितलं नसतं सांगितलं असतं तर मी ऑर्डर नसती दिली चिकन आपल्या याची व्हेज फ्राईड राईसची.
माझं सांगितलं असतं तर मग ते सरप्राईज नसतं राहिलं, त्यासाठी मग मग नाही सांगितलं. आरविश बघा
ऐकत
बाबा कुठे गेले? तर आता चला निघायची वेळ झालेली आहे आणि विशालचा ब्रेक हा <laughs> तर ठीक आहे, ऍडजस्ट करून घेतील.
एक्सीड झाला.
आणि त्यांनी जेवण वगैरे केलं, छान वाटलं जरा. हे असं कधीतरी केलं तर बरं वाटतं, दुसरं काही नाही, नात्यांमध्ये अजून प्रेम निर्माण होतं, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. तर चला मंडळी, व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.